Namaskar Amravati. महाराष्ट्रात मनपा निवडणुकीचा बिगुल वाजला असताना आता सर्वच पक्षनेत्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीला सुरुवात केली आहे. अमरावती शहरात सुद्धा भाजपा पक्षाच्या वतीने इच्छुकांच्या मुलाखती आटोपल्यानंतर आता अठरा डिसेंबर पासून अमरावती शहर जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस भवन येथे इच्छुक काँग्रेस उमेदवारीला सुरुवात करण्यात आली. या दरम्यान काँग्रेस भवन येथे सकाळी मुलाखती दरम्यान उमेदवारसह त्यांच्या समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. काँग्रेस पक्षाचे ध्वज दुपट्टे घेऊन शेकडो समर्थकांनी घोषणा दिल्या. अमरावती शहरातील बावीस प्रभागातून इच्छुक काँग्रेस उमेदवारांनी आपले जोरदार शक्ती प्रदर्शन करून मुलाखत दिली. यावेळी काँग्रेस नेता ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस प्रवक्ता दिलीप एडतकर, काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू शेखावत, प्रदेश पदाधिकारी किशोर बोरकर, भैया पवार, महिला अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
कहाँ से आपने नामांकन फॉर्म भरा है?
नवसारी प्रभाग, प्रभाग नंबर तीन. मेरा नाम मोहम्मद फारूक. वहाँ से मैं कम से कम पंद्रह साल से वहाँ से सेवा कर रहा हूँ. वो एरिया का विकास कुछ भी नहीं था, पूरा एरिया अनडेवलप था और मैं पहले राष्ट्रवादी में था, अजीत दादा गट में, लेकिन अभी टिकट के मसले के वजह से मैंने कांग्रेस को चूज़ किया हूँ. हाँ हाँ वो लोगों ने कुछ मेरे साथ में मेरे को दिए नहीं, जो भी है, लेकिन मैं वहाँ पे मैं नहीं खड़ा, मुझे मुझे पूरी पब्लिक खड़े कर रही है, पूरी जनता जो है वहाँ की. मैं जो काम करता हूँ, मैं पंद्रह से सोलह साल से पूरा वहाँ पे पूरा सोशल वर्कर है, अपना घर घर जाके हर जो भी समस्या है वो लोगों की समस्या पूरी करता हूँ. और आगे भी मेरे साथ ये लोग जो जुड़े हुए हैं, आगे मेरे को चुन के लाएंगे, इतने मैं सब पे भरोसा करता हूँ.
कांग्रेस
आगे बताते ना, बाकी आज आज एक नंबर है, हमारे कैंडिडेट भी एक नंबर है, हम इन आदमी के पीछे है. आओ.
बीजेपी बोलती है कि महापौर बीजेपी का बटेगा.
वो बोलते हैं, मनसूबा है, वो तो, तो आगे बताएंगे, वक्त वक्त बताएंगे.
तुम्ही पाहतच आहात की किती मोठ्या प्रमाणावर लोक काँग्रेसच्या उमेदवारासाठी संघर्ष करत आहेत. म्हणजे काँग्रेस कमिटीमध्ये उभे राहायला जागा नाही आणि हे प्रत्येक प्रभागामध्ये आहे. प- पूर्व विभाग, पश्चिम विभाग, दोन्ही हिंदू मुस्लिम दोन्ही एरि प- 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 विभागातून प्रत्येक प्रभागासाठी फार मोठी चढाओढ आहे. आणि म्हणून आत्मविश्वासाने हे सांग सांग- सांगत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून अ, या निवडणुकीमध्ये समोर येईल आणि महा काँग्रेस पक्षाचा बनेल. अ, तुम्ही पाहत आहात की लोक महागर्दी आज तुम्ही इथे पाहतात. हे काँग्रेसबद्दल असलेलं प्रेम आणि अ, जो भ्रष्टाचार पक्षाने या महानगरपालिकेमध्ये गेल्या पाच वर्षापासून केलेला होता, ज्या त्यांनी सगळा साफसफाईचा खेळ खंडोबा केला होता, प्रत्येक कामामध्ये टक्केवारी घेऊन अत्यंत निकृष्टताचे निकृष्टताचे रस्ते होत्या आणि संपूर्ण शहर एक अ, उद्ध्वस्त होतं. त्याची रिया प्रचंड संख्येने लोक मदत करणार आहेत, त्यांना मतदान करणार आहेत.
कि काँग्रेस दिसत नाही आणि भाजपा या महानगरपालिका.
पन्नासच्या वर सीटा मारेल, काय प्रतिक्रिया आहे?
आपण जे आता तुम्ही स्वतः जे पाहत आहेत, जे काँग्रेसचं कार्यालय एवढं मोठं कार्यालय आहे, या कार्यालयात गर्दी प्रफुल्ल प्रचंड गर्दी आहे आणि बाहेर सुद्धा गर्दी आहे. एकेका जागेसाठी चार चार पाच पाच उमेदवाराचे नावं आलेले आहे आमच्याकडे आणि अशा परिस्थितीत आमचं सुद्धा हे होतं आहे की या पाच उमेदवारातून सगळे तुल्यबळ उमेदवार आहेत, या तुल्यबळ उमेदवारातून कोणत्या उमेदवाराचा निवड करावी हा आमच्या पुढे श्रेष्ठींपुढे पक्ष प्रश्न उपस्थित आहे. म्हणून जे भाजप बोलत असेल ते भाजपला आता येणाऱ्या निवडणुकीत दिसून जाईल. घोडे मैदान जवळ आहे, त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष न देता ते तर आयातच करू ना, काँग्रेसचेच लोक आयात करू ना. आज तर भाजप काँग्रेसयुक्त भारत भाजप झाली, म्हणून त्यांच्या या बोलण्याला काही अर्थ नाही. जे काही आज तुम्ही स्वतःच पहा किती गर्दी आहे आणि एकेका एकेका जागासाठी सहा पाच सात तुम्ही पाच पाच सहा सहा नाव आहे. ठीक,
काँग्रेससोबत काही इतर पक्षाची काही युती होणार का?
आता पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्यानुसार होईल ते.
एकीकडे वंचितची आपल्यासोबत युती होण्याची माहिती मिळत आहे, आरपीआय गवई गट सुद्धा माहिती मिळत आहे.
नाही नाही पक्षश्रेष्ठी पक्षश्रेष्ठीच विचार करणार आहे.
कहाँ से आपने फॉर्म भरा है और कैसा माहौल है कांग्रेस का भी?
कांग्रेस का माहौल एकदम बढ़िया है और चार नंबर पर प्रभाग से मैंने फॉर्म भरा है और इससे पहले भी मैं कांग्रेस से नगर सेवक हूँ वहाँ पे और पब्लिक का मेरे को समर्थन है और जितनी भी हमारे प्रभाग की पब्लिक है वो कहती है कि भाई आप खड़े होइए. वैसे तो मैं खड़े तो हुए मगर फुल समर्थन है फुल पब्लिक का, बच्चा बोलो, बड़ा बोलो, बुजुर्ग बोलो, सबसे प्रेम संबंध है और अल्हम्दुलिल्लाह जीत मेरी होगी.
प्रभाग क्रमांक तीन नवसारीमध्ये उमेदवारी मागत आहे काँग्रेस पक्षामध्ये आणि पक्षांनी तेवढी माझी मदत केली तर चांगलं होईल. पक्षासाठी मी पण आत- अ, पाच सहा वर्षापासून जुळलेली असल्यामुळं अ, काँग्रेस पक्षाचीच तिकीट मागण्याची उमेदवारी मागत आहे मी. आणि अ,
चांगल्या क्वालिटीचा जर उमेदवार दिला तर कामही होते. प्रशासनाचा अनुभव असणार आहे.
सगळ्या समाजामध्ये मी वर्चस्व चांगलं असल्यामुळे मी निवडून येण्याची त्यांना गॅरंटी देते की येईलच म्हणून.
उच्च शिक्षित असून
कारण की कसं आहे की लोकांमध्ये समाज सुधारणा खूप कमी आहे आणि आपल्याला समाज सुधारणाच करायची आहे, तर अ, जर चांगला उमेदवार त्यांनी दिला तर समाज सुधारणा होईल, नाही तर मग परत जे आतापर्यंत जे चुकीचे कामं झालेले आहेत, चुकीचे व्यवहार झालेले आहेत ते न होता चांगला उमेदवार त्यांनी निवडून दिला, म्हणजे चांगला उमेदवार त्यांनी ठरवला तर चांगल्या गोष्टी होण्यासाठीच
प्रशासनाचा अनुभव असणारे.
ठीक है.
आयशा आयशा खान आसिफ खान उर्फ नावंदर, पाँच नंबर वार्ड. पिछली बार भी खड़े रहा हूँ, एक सौ छियालीस वोटों से गिरा हूँ. सामने वाला चुन के आया छब्बीस सौ वोटों से. अब माशाल्लाह ये बार में अपनी जीत होगी कांग्रेस पार्टी से.
मैं मिराज खान पठान, प्रभाग क्रमांक चार, जमील कॉलोनी लालखड़ी से कांग्रेस के प्रत्याशी के रूप में ओपन और महिला ऐसे दोनों भी जगहों पे जो है तो मैंने अपनी दावेदारी पेश की है. मैं पिछले तीस बत्तीस साल से जो है राजकारण के मुख्य धारा से लोगों के बीच में रह के उनके समस्याओं का निराकरण करने और कई अनेक मुस्लिम समाज की जो भी समस्याएं हैं उनको मैंने जो है तो आत्मसात करके उसके ऊपर मैं काम करने का हमेशा काम किया है, लेकिन मौका कभी नहीं मिला. दो बार मेरी टिकट काटी गई, लेकिन मैं वापस Congress पार्टी से पूरी ईमानदारी के साथ जुड़ा रहा. लोकसभा, विधानसभा, अनेक जो है महानगर पालिका, पंचायत समिति, जिला परिषद में मैंने चुनाव में Congress पार्टी के लिए बहुत मेहनत की. पिछले नगर परिषद के चुनाव में मैं पूरे जिले का दौरा किया और Congress प्रत्याशियों के लिए प्रचार किया. अब मैं ये मानता हूँ कि प्रभाग क्रमांक चार से Congress मेरी इस निष्ठा को देखते हुए जरूर मुझे उम्मीदवारी देगी और मैं जनता के आगे जो काम करता था, मेरी स्पिरिट और मेरी जिम्मेदारी बढ़ेगी. मैं उतना समर्पण से जो है जनता के बीच रह के उनके सारी समस्याओं को हल करूंगा.
नमस्कार, मी समीर जवंजाळ, औद्योगिक अ, चा जिल्हाध्यक्ष आहे Congress पक्षाचा. आपण आता ज्या मीडियाच्या माध्यमातून, पेपर वृत्तपत्राच्या माध्यमातून आपण जे भाजपांचे आरोप होत होते, त्याला आज हे Congress पक्षाच्या वतीने सामान्य जनतेचं हे उत्तर आहे. आपण सकाळपासून पाहत आहात, किमान दहा हजार लोकांची गर्दी आतापर्यंत होऊन गेली. म्हणजे आतापर्यंत दहा हजार लोकांनी आमच्या Congress भवनला पाय लावले. म्हणजे आजही Congress त्याच पद्धतीने, त्याच जोमाने रस्त्यावर आहे आणि त्याने या भाजपाला प्रतिउत्तर सुद्धा देणार. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के ही सत्ता महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची, काँग्रेसच्या मित्रपक्षांचीच बसणार, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.